जाऊ दे, आता तो काही आता विषय नाही. परंतु शरद पवारांना सोडावं असं काही मी पण म्हणत नव्हतो. पण हे आहे की अजितदादांनीच सांगितलं, अजित पवारांनी, की पवारसाहेबसुद्धा जे सातत्यानं मोदी साहेबांबरोबर चर्चा करत होते. मी त्यावेळेला मोदी साहेबांच्या विरुद्ध वाटेल तशी भाषणं करत होतो, इकडे ते बोलत होते. ते 14 साली, 2014 साली, मला तुम्ही सांगा, BJPने शिवसेनेला सोडलं निवडणुकीच्या वेळेला, ते या बोलीवर सोडलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काँग्रेस पक्षाला सोडायचं, कारण ते दोघे एकत्र होते, आम्ही दोघे एकत्र होतो. त्यांनी ते सांगितल्याबरोबर आमच्या लोकांनी सांगितलं हो, आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडल्याबरोबर आम्ही एक तासामध्ये जाहीर केलं की आम्ही काँग्रेसला सोडलं. आणि त्यावेळेला माहिती आहे मग सरकार गेलं आणि राष्ट्रपती राजवट थोड्या दिवसाकरता लागले आणि 4 पक्ष लढले. आणि त्यावेळेला मतदानाच्या दिवशीसुद्धा ठरलं की जर शॉर्टेज म्हणजे आम्हाला पूर्णपणे जर आम्हाला मताधिक्य नाही मिळालं तर आम्हाला राष्ट्रवादीनं पाठिंबा द्यायचा बाहेरून. तर 11 वाजता आम्ही जाहीर केलं BJPला पाठिंबा, जर बाहेरून पाठिंबा.
बाहेरून पाठिंबा, प्रफुल्ल पटेलांनी अशा वेळी बरोबर प्रफुल्ल पटेल कसे येतात हेच मला कळत नाही.
मग तरीसुद्धा मला तुम्ही प्रश्न विचारतात की असं काय झालं आणि तसं काय. <laughs> आणि ते पुढे मग 2017ला सुद्धा झालं, 19च्या निवडणुकीच्या अगोदर सुद्धा झालं, 19च्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा झालं. काय करणार? आणि मग शेवटी 54 लोकांनी सह्या केल्या होत्या. आता जे त्यांच्याबरोबर आहेत पवार साहेबांबरोबर, त्या आमदारांनी सुद्धा की आपण सत्तेत सामील होऊया. आणि आता मग मी पण म्हटलं चला आता हे सारखं जे आहे तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करण्याऐवजी आता काय निर्णय घ्यायचा तो घ्या आणि चला आलो.
नाही, म्हणजे ह्या मुलांच्या भाषेमध्ये शरद पवार भाजपला I love you म्हणत होते, पण लग्न करायला तयार होत नव्हते.
अरे बाबा, आम्ही तरी कुठे लग्न केलेलं आहे?
पण तुम्ही मग शरद,
आम्ही फक्त त्यांच्या बरोबर आहे. काय समजलंय ना काय म्हणायचं?